अमेरिकेत होणाऱ्या भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या एल आय सी जागतिक परिषदेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी मंचर तालुका आंबेगाव येथील महामंडळाच्या प्रतिनिधी प्राध्यापक साधना गोपीनाथ सईद यांची निवड झाली आहे. त्यांचे मूळ गाव हे गिरवली असून पुणे ग्रामीणमध्ये पहिली महिला एम डी आर टी म्हणजेच विमा क्षेत्रातील सर्वोच्च जागतिक पुरस्कार मिळणाऱ्या, सलग चौदा वेळा अमेरिकेला जाण्याची संधी मिळवणाऱ्या एकमेव महिला त्या आहेत. बारा वर्षात अठ्ठ्याहत्तर पुरस्कार, आंबेगाव तालुका सावित्रीबाई फुले पुरस्कार तसेच शांताबाई शेळके पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. हा व्यवसाय करत असताना जवळजवळ पाच कोटीचे विमा संरक्षण त्यांनी दिले आहे. तळागाळात खेडोपाडी विमा दिला असून अनेक घरे सुरक्षित केली आहेत. तसेच आंबेगाव, खेड व जुन्नर तालुक्यात काम चालू आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेतील परिषदेसाठी निवड झाली आहे. एकवीस जूनमध्ये त्या जाणार आहेत. प्राध्यापक सईद या बी डी काळे महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत. एकोणीसशे शहाण्णवला दहावीला असताना लग्न झाले. नंतर त्यांनी एकत्र कुटुंब असताना अनेक डिग्री हस्तगत केल्या. त्यामध्ये B A English, B A Marathi, M A English Marathi, B Ed तसेच एम एड याप्रमाणे M A M E Ed असे शिक्षण होऊन काही वर्ष माध्यमिक शिक्षक म्हणून शाळेत काम पा कामही पाहिले. त्यानंतर दोन हजार बाराला एल आय सीमध्ये I R डीची परीक्षा देऊन त्या पहिल्या महिला एम डी आर टी झाल्या. तो आजपर्यंत सतत एम डी आर टी आहेत. गिरवली ते अमेरिका हा प्रवास करत असताना अनेक यश अपयशाला त्यांना सामोरे जावे लागले आहे. पूर्ण कुटुंबाची त्यांनी जबाबदारी घेऊन ते यशस्वी झाले आहेत. हे काम करत असताना त्यांना त्यांचे गुरु रघुनाथ काकडे यांचे सहकार्य मिळाले असून शाखाधिकारी सुधीरकांत तसेच उपशाखाधिकारी आनंद ठाकूर यांचे देखील सहकार्य मिळाले. तसेच बी डी काळे महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आय बी जाधव व विद्यमान प्राचार्य ज्ञानेश्वर वाल्हेकर हे देखील मोलाचे सहकार्य लाभले. तसेच त्यांच्या घरातून त्यांचे पती गोपीनाथ दादाभाऊ सईद तसेच सासरे दादाभाऊ देवबा सईद तसेच त्यांची प्रिय मुले शुभम तसेच शिवम यांची देखील मदत झाली. त्यांना खऱ्या अर्थाने मदत करणारे, त्यांच्यावर व एल आय सी सारख्या बलाढ्य संस्थेवर विश्वास ठेवणारे त्यांचे विमा प्रतिनिधी त्यांच्या त्या शतशः ऋणी असल्याचे सईद यांनी सांगितले.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.